नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. दिनांक 15 ऑगस्ट 1947 याच दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्या एक वर्षाआधी देशाचं विभाजन व्हावं म्हणून मुस्लिम लीगनं डायरेक्ट ॲक्शनचं आव्हान केलं. डायरेक्ट ॲक्शन म्हणजे मुस्लिम लीगच्या नेतृत्वानं मुस्लिम समाजांवर, हिंदू समाजावर व्यापक प्रमाणात हल्ले आणि अत्याचार करायला सुरुवात केली. तो दिवस होता 16 ऑगस्ट 1946, म्हणजे एक वर्ष आधी. मग त्या दिवशी बंगालमध्ये हिंसा सुरू झाली. विशेषतः नोआखालीमध्ये महिलांवर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार झाले. सध्याचं बिहार, नंतर युनायटेड प्रॉव्हिन्सेस ज्याला आता उत्तर प्रदेश असं म्हणतात, पश्चिम बाजूला पंजाब, वायव्य सरहद्द प्रांत, या सगळ्या भागामध्ये व्यापक प्रमाणात हिंसाचार झाला. हजारो हिंदूंची कत्तल केली गेली. का तर आम्हाला पाकिस्तान वेगळं पाहिजे, विभाजन झालं पाहिजे या मागणीसाठी हा सगळा प्रकार घडला. 16 ऑगस्ट 1946 रोजी डायरेक्ट ॲक्शन डे म्हणून डिक्लेअर केला. डायरेक्ट ॲक्शन घ्यायची. हिंदू समाज त्याला डायरेक्ट रिॲक्शन देऊ शकला नाही, हे हिंदू समाजाचं दुर्दैव होतं आणि म्हणून विभाजन झालं. पण ही 16 ऑगस्ट तारीख कशावरनं ठरवली, त्याचा आधार काय? तर इस्लामच्या इतिहासामध्ये त्या दिवसाला एक महत्व आहे. रमजान महिन्याचा 17वा दिवस, हिजरी कालगणनेप्रमाणे रमजान महिन्याचा 17वा दिवस, या दिवसाला इस्लाम किंवा मुस्लिम समाजात खूप महत्वाचं स्थान आहे. या दिवशी बद्र या ठिकाणी मोहम्मद पैगंबर आणि जे मुसलमान झाले नव्हते, ज्यांना काफीर असं म्हटलं होतं, ज्यांना कुरेश असं म्हटलं होतं, त्यांच्या विरुद्ध एक निर्णायक लढाई झाली आणि मुस्लिम सैन्य जे फक्त 313 लोकांचं होतं, हे मुस्लिम सैन्य जिंकलं. पुढे त्यांनी मदिना, मक्का वगैरे असा सगळा कब्जा मिळवला आणि इस्लाम हा स्थापित झाला, प्रतिष्ठित झाला. हा तो दिवस 17 रमजान, इसवी सन 624, हिजरी सन 2, हिजरी कालगणना 2च वर्ष आधी सुरू झाली होती, हिजरी सन 2 असा हा रमजान महिन्याचा 17वा दिवस. हा 17वा दिवस 16 ऑगस्ट 1946 साली येत होता आणि म्हणून त्या दिवशीच डायरेक्ट ॲक्शन म्हणजे सरळ त्यांनी इस्लाम धर्माशी हा विषय जोडला आणि डायरेक्ट ॲक्शन केलं, कत्लेआम सुरू केलं. त्यावेळेला त्यांनी एक पत्रक काढलेलं आहे. त्या पत्रकामध्ये ते काय म्हणतात बघूया. रमजान के पाक महीने में ही आसमान से कुरान उतरी थी. रमजान के 17वें दिन अल्लाह की नेमत से अपने पैगंबर ने अपने 313 मुसलमान साथियों के साथ बद्र की लड़ाई में अपने बहुत सारे साथियों के साथ बहुत सारे काफिरों पर पहली जीत हासिल की थी. ये जिहाद का आगाज था. जिहाद या शब्दाचा अर्थ इथे लक्षात येतो. यह वही रमजान महीना है जिसमें सिर्फ 10,000 मुसलमानों ने मक्का पर फतेह पाई और इस तरह इस्लाम के हुकूमत की नींव डाली गई. किंतु यह बदकिस्मती है कि हिंदुस्तान में हम 10 करोड़ मुसलमान होने के बाद भी हिंदुओं और अंग्रेजों के गुलाम बनकर रहे हैं. अशा अर्थाचं पत्रक हे त्यावेळेला मुस्लिम लीगनं काढलं. मुस्लिम वस्त्यांमध्ये हे पत्रक वितरित केलं गेलं आणि त्यानंतर त्या सगळ्या डायरेक्ट ॲक्शनला सुरुवात झाली आणि शेवटी त्याचा परिणाम हा देशाचं विभाजन होण्यात झाला. त्यामुळे हा सगळा 16 ऑगस्ट 46 हा दिवस सरळ त्यांनी कुराण, अल्लाह, मोहम्मद पैगंबर, रमजानचा 17वा दिवस तो होता तोच हा दिवस, असं सगळं त्यांनी इस्लाम धर्माशी जोडलेलं आहे. धर्माच्या आधारावरच देशाचं विभाजन हे झालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक छोटीशी माहिती आज माझ्या हाती लागली म्हणून आपल्या सर्वांसमोर सादर केली. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, नवीन माहिती वाटत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. याविषयी आपलं काही म्हणणं असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि सबस्क्रायबर व्हा, ही नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.